नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये कांद्याचे रोपे टाकले असेल तर त्यासाठी आपण पहिली फवारणी घेऊया. तर त्यामध्ये आपण बुरशीनाशक घ्यायचं आहे, कीटकनाशक घ्यायचं आहे आणि टॉनिकही घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बुरशीनाशक घेऊया, रेडोमिल किंवा एलिट ह्या दोन्हीपैकी एक कोणतं तरी बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्यांचे प्रमाण रेडोमिल हे एकासाठी एक पुडी आहे आणि एलिट हे 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंपासाठी आहे. आणि त्यामध्ये कोणते एक साधे कीटकनाशक घ्यायचं आहे. आपण रोगार घेऊ शकता किंवा हमला घेऊ शकता किंवा ॲक्ट्रा पण घेऊ शकता. आणि त्यामध्ये आपण एक साधे असे टॉनिक घ्यायचे आहे, amino acid base tonic, silicone base tonic घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे पाहू शकता, फिल्मीराजे आदामा कंपनीचं हे टॉनिक आहे. तसेच टॅग बंपर हे देखील ट्रॉपिकल कंपनीचं अतिशय छान रिझल्ट देणारे हे टॉनिक असणार आहे. आणि त्यामध्ये आपण 10 mlने स्टिकर घ्यायचं आहे आणि टॅग बंपरचे प्रमाण हे.